नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर या ठिकाणी न्याय मिळवण्यासाठी अनेक लोक पुढे आले, पण अगदी सुरुवातीपासून ज्यांनी हे प्रकरण अगदी धसास लावलं असे Suresh Dhas यांनी आत्ता नुकतीच Dhananjay Munde यांची भेट घेतल्याची एक बातमी दाखवण्यात आली. म्हणजे भाजपाचे महसूल मंत्री जे आहेत चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबतच ते तिकडे गेले होते आणि त्यांच्या डोळ्यावर काहीतरी ऑपरेशन करण्यात येणार होतं मुंडेंच्या, त्यानिमित्त ते भेटायला गेले असं त्यांचाही दावा आहे आणि बातमीमध्ये सुद्धा दाखवलेलं होतं. बावनकुळेंनी सांगितलं की जवळपास 4 तास आम्ही तिथे बसलो होतो, काय बोलणं झालं. तर या घटनेनंतर अर्थातच Suresh Dhas यांच्याविषयी अनेकांनी शंका उपस्थित केली, विशेषतः विरोधकांनी शंका उपस्थित केली की नेमकी भेट घेण्यामागचं कारण काय आहे. ती जर खरी भेट असेल तर त्याच्यावर निश्चितच Suresh Dhas हे कुठेतरी पाऊल मागे घेत आहेत का, बॅकफूटवर आलेले आहेत का, नरमलेले आहेत का, अशी शंका घेतली तर त्यात काय चुकीचं आहे, असे प्रश्न विचारायला सुरुवात केली. आणि ते स्वाभाविकच आहे, कारण Suresh Dhas यांनीच हा सगळा मुद्दा जो आहे तो अगदी सुरुवातीपासून लावून धरला. अनेक मोर्चांमध्ये ते सहभागी झाले, रॅलीज काढल्या, वेगवेगळ्या नेत्यांची भेट त्यांनी घेतली, देवेंद्र फडणवीसांची भेटले, अजित पवारांची भेटले, रोजच्या रोज पत्रकार परिषदा घेऊन वेगवेगळे आरोप केले, अनेक घोटाळे जे आहेत त्याविषयी ते बोलले, देशमुख कुटुंबीय जे आहेत त्यांच्या पाठीशी आपण कसे आहोत हे त्यांनी सातत्याने दाखवलं. त्यामुळे Suresh Dhas हे एकच व्यक्ती आहेत आणि ते सुद्धा भाजपचे असताना सुद्धा त्यांनी अशा पद्धतीने आरोप सुरू ठेवले, ते पाहता त्यांचं कौतुक व्हायला लागलं. विरोधी पक्षातला एखादा आमदार असता किंवा कोणी नेता असता आणि त्याने प्रकरण धसास लावलं असतं किंवा सातत्याने त्याविषयी आवाज उठवला असता तर गोष्ट वेगळी होती, कारण का त्यांना ते अपेक्षितच होतं. पण स्वतः Suresh Dhas जेव्हा आपल्याच महायुतीतल्या एका नेत्याच्या विरोधामध्ये उभे राहतात हे पहिल्यांदा त्यांचं कौतुक झालं. पण आत्ता जेव्हा ते Dhananjay Munde यांची भेट घेत आहेत तर त्या ठिकाणी शंका येणं स्वाभाविक आहे की काय नेमकी चर्चा झाली असेल त्यांच्यामध्ये. कदाचित हे आरोप आता पुन्हा Suresh Dhas करणार आहेत की नाही, की ते आरोप थांबणार आहेत.
ते बॅकफूटवर जाणार आहेत, त्यांची हळूहळू भूमिका जी आहे ती सौम्य होत जाणार आहे, काय नेमकं होणार आहे असा जर सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये प्रश्न असेल तर तो प्रश्न योग्यच आहे. या संदर्भात पत्रकारांनी Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांनाही विचारलं, विशेषतः त्यांचे बंधू जे आहेत धनंजय देशमुख त्यांना विचारलं की तुमची याबद्दलची काय प्रतिक्रिया आहे, पण ते काय त्याविषयी बोलले नाहीत. ते म्हणाले जोपर्यंत मला हे खरं आहे वृत्त किंवा याविषयी पूर्ण सविस्तर माहिती मिळत नाही तोपर्यंत मी काय बोलू शकत नाही, कारण शेवटी सुरेश धस यांनी आमची बाजू घेतलेली आहे अनेक दिवस आणि आता थेट अजूनही आपण काय बाजू घेणार नाही असंही ते म्हणालेले नाहीत. पण शेवटी भेट झाल्यामुळे हा प्रश्न येतोच. त्यामुळे मग सुरेश धस हे नरमलेले आहेत का असा जर प्रश्न उपस्थित होत असेल तर त्याचं उत्तर सुरेश धस यांना द्यावं लागेल आणि ते चांगलं योग्य उत्तर द्यावं लागेल. भलेही ठीक आहे ते हॉस्पिटलमध्ये त्यांना बघायला गेले असतील, त्यानिमित्ताने त्यांची चौकशी केली असेल, एक आमदार या नात्याने, एक आपल्या जिल्ह्यातलेच एक नेते या नात्याने, त्याबद्दल काहीच हरकत नसते. एरवी नुसती गेले असते तरी हरकत नव्हती, पण हा संपूर्ण लढा जो आहे त्याच्यामध्ये आघाडीवर कोण आहे तर सुरेश धसच आहेत, त्यामुळे हा प्रश्न निर्माण होतो. आता अर्थात सुरेश धस यांनी ही भेट घेतल्यानंतर जे लोक टीका करतायत मग त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड आहेत, सुषमा अंधारे आहेत, स्वतः मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे आहेत. हे टीका करताना बघा आता काहीतरी मॅनेज करण्याचा प्रयत्न सुरेश धस करतायत का, किंवा आज अगदी व्हॅलेंटाईन डे आहे 14 फेब्रुवारी, म्हणजे कुठेतरी मित्र मित्र म्हणून काहीतरी त्या ठिकाणी वेगळं नातं तयार होतंय का, असे आरोप केले जात आहेत. खिल्ली उडवली जाते, एक प्रकारे त्यांना डिवचण्याचा प्रयत्न केला जातोय सुरेश धस यांना. पण हे जे कोणी आरोप करतायत त्यांना निश्चितपणे तो आरोप करण्याचा अधिकार तेवढा नाहीये, कारण सुरेश धस हे इतके दिवस हे आंदोलन करतायत, भलेही ते म्हणत असले की मी धनंजय मुंडेंचा राजीनामा मागितला नाही, तरी त्यांनी अनेक वेळा राजीनामा मागितलेला आहे, त्या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू होते. पण अशा पद्धतीने वेगवेगळ्या मंत्र्यांची भेट घेणं, मुख्यमंत्र्यांची भेट घेणं, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेणं, रोज सभांमध्ये या सगळ्या प्रकरणावर धनंजय मुंडेंवर जोरदार आरोप करणं, जे कोणी या प्रकरणामध्ये अडकलेले आहेत, आज ताब्यात आहेत, तुरुंगात आहेत, त्यांच्याविरुद्ध एक आघाडी उघडणं, हे सुरेश धस यांच्या व्यतिरिक्त कोणीच केलं नाही. त्यामुळे आज जे टीका करतायत त्यांनी कधी अशा पद्धतीची भूमिका घेतलेली नाही ज्याच्यातून Santosh Deshmukh यांना न्याय मिळावा यासाठी हे सगळे ज्या टीका करतायत सुरेश धस यांच्यावर ते कधी मैदानात उतरलेले नाहीत तेवढ्या तीव्रतेने.
ते घर बसल्या ते अनेक पत्रकारांना आपली भूमिका सांगतायत, आवाज उठवतायत, पण प्रत्यक्षात सुरेश धस जसे मैदानात उतरले तसे उतरलेले नाहीत. त्यामुळे त्यांच्या टीकेला फारसा अर्थ नाही. पण तरी सर्वसामान्य माणसाच्या मनात जी शंका आलेली आहे त्याचं निरसन व्हायला पाहिजे. कारण ही जी हत्या झालेली आहे ही अत्यंत निर्घृणपणे झालेली आहे आणि त्याबद्दल संपूर्ण महाराष्ट्र ज्यावेळेला ती हत्या झाली त्यावेळेला निश्चितपणे महाराष्ट्र हळहळलेला आहे. महाराष्ट्रामध्ये एक संतापाची लाट उसळलेली आहे की खंडणीचा सगळं ही जी प्रकरणं आहेत, गुंडगिरीची प्रकरणं आहेत, त्याच्यातून एका सरपंचाची अशा पद्धतीने हत्या करण्याची काय आवश्यकता आहे? ठीक आहे, राग येऊ शकतो, संताप येऊ शकतो, पण ज्या पद्धतीने मारलेलं आहे ते कोणीतरी विकृत व्यक्तीच अशा पद्धतीने मारू शकते एखाद्याला, एक विकृतीच आहे ती. त्यामुळे त्या विरोधामध्ये जे जे लोक उभे राहतील त्यांच्याबद्दल महाराष्ट्रातल्या जनतेला सहानुभूतीच असणार आहे. पण त्या लोकांनी हा लढा सुरू ठेवणं आणि ती तीव्रता कायम ठेवणं हे आवश्यक आहे असं महाराष्ट्र जनतेचं नक्कीच मत असेल. त्यामुळे त्यात कुठे जरा देखील पाऊल मागे पडलं, बॅकफूटवर आलं, सौम्य झाली भूमिका, तर निश्चितपणे प्रश्न विचारला जाईल. त्यामुळे सुरेश धस यांनी आता हे भलेही आरोप होतील की भेट घेतल्यामुळे काहीतरी त्यांच्या त्या ठिकाणी शिजलं असेल, बोलणं झालं असेल, पण आता यापुढे त्यांची भूमिका काय असणार आहे? ती तशीच तीव्र भूमिका राहणार आहे का? त्याच तडफदारपणे ते बोलणार आहेत का? त्याच आक्रमकपणे ती भूमिका घेणार आहेत का? हे पाहणं उत्सुक्याचं असेल. आणि ते जर तसं करणार नसतील तर मग नक्कीच म्हणता येईल की सुरेश धस जे आहेत ते नरमलेले आहेत, बॅकफूटवर गेलेले आहेत, ढेपाळलेले आहेत असं म्हणता येऊ शकतं. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.